हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण COMBINE 2024साठी तयारी करत आहोत आणि त्यामध्ये आज आपल्याला पाहायचा आहे अतिशय महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ. आजपर्यंत मी तुम्हाला बरेचदा असं सांगितलं की क्वेश्चन पेपरवरती आपल्याला काम करायचं आहे, ॲनालिसिस करायचं आहे. ॲक्च्युअल ॲनालिसिस कसं असतं, कसे टॉपिक काढायचे हे सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण पाहिलं. त्यानंतर बऱ्याचशा चॅनलवरती तुम्हाला तसे व्हिडिओज आता मिळत आहेत. याआधी कदाचित कुठल्या चॅनलवर तुम्हाला ते मिळालं नसेल आणि आजचा जो व्हिडिओ आहे तसाच क्रांतिकारी ठरणार आहे. आज मी तुम्हाला कशा प्रकारे तुम्ही स्वतः पेपरचं ॲनालिसिस रायटिंगमध्ये कसं आपल्या क्वेश्चन पेपरवरती काम करायचं हे सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला आजचा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पाहायचा आहे, जो तुमच्यासाठी खूप युजफुल ठरणार आहे. तर तत्पूर्वी आपला एक पेड व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचा ग्रुप सुरू आहे, ज्यामध्ये तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर स्क्रीनवरती तुम्हाला सर्व डिटेल्स दिलेले आहेत. त्यावरती फोन नंबरसुद्धा आहेत. नंबर असूनसुद्धा विद्यार्थी विचारतात कसं जॉईन व्हायचं, कसा संपर्क करायचा, सगळ्या डिटेल्स त्याच्यावरती दिलेल्या आहेत. तुम्हाला तिथे डेलीचं टार्गेट मिळणार आहेत, काही महत्त्वाच्या PDF मिळतील, सर्व PDF मिळणार नाही, त्यामुळे फक्त PDFसाठी ॲड होणाऱ्यांनी कृपया ॲड होऊ नका. त्यासोबत तुम्हाला आमचं एक ई बुक मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला आयोगाचे क्वेश्चन पेपर मिळतील 2011 ते 2023चे, जे की फायनल आन्सर कीने टिक केलेले आहेत. सो त्यासाठी तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर स्क्रीनवरती दिसत असलेल्या कुठल्याही क्रमांकावर तुम्ही संपर्क करू शकता. आता येऊया आपल्या व्हिडिओकडे. तत्पूर्वी आणखी एक अशी न्यूज म्हणजे 16 जूनला UPSCची एक्झाम पोस्टपोन झालेली आहे. त्यामुळे आपली COMBINEची असणारी 2024ची पूर्व परीक्षा पुढे जाणार आहे. पुढे जाईल किंवा डेटमध्ये मागे जर आले तर प्रॉब्लेम आहे, पण मागे तर येणार नाही, पुढेच जाईल. त्यामुळे डेट आपल्याला उद्या परवा कळेल, उद्याच कळेल. सो ते आपण पाहून त्यानुसार आपला प्लॅन करायचा आहे. त्याच्यामध्ये जास्त टाइमपास करू नका, जे काय डेट असेल ते आपल्याला ॲक्सेप्ट करावीच लागेल. तर आता पाहूया आपण की ॲक्च्युअल आता आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहायचं आहे. तर पहा, 2020चा मी तुम्हाला सांगितलं होतं की सगळ्यांकडे असं स्पायरल असलं पाहिजे हार्ड कॉपीमध्ये, आणि हे जे 2020चं स्पायरल आहे तर यामधलं आपण आपलं जिओग्राफी पाहणार आहोत. त्या जिओग्राफीमध्ये आपल्याला भूगोलाचे प्रश्न पाहायचे आहेत. यासाठी दोन पुस्तकांचा मी वापर केला आहे. खरं तर भारताच्या भूगोलाचाही आपल्याला इथे आधार घ्यावा लागतो, कारण भारताच्या भूगोलावरतीही प्रश्न आहेत. सो ते सुद्धा आपल्यासाठी आवश्यक आहे. तर महाराष्ट्राचा भूगोलाचं सौदी आणि दीपस्तंभ पब्लिकेशन्स असे दोन पुस्तकं माझ्याकडे आहेत. त्यासोबत गुगलचा सुद्धा आपल्याला आधार घ्यावा लागतो. आता पहा, प्रश्न क्रमांक 16 मध्ये सुद्धा आपल्याला सिंधू पाणी करारावरती प्रश्न दिसतोय. करंट बेस हा क्वेश्चन आहे आणि याचा डायरेक्टली मी तुम्हाला आन्सर सांगते की रावी, बियास, सतलज हे याचा आन्सर आहे. सो तुम्हाला मॅपमध्ये ह्या नद्या ज्या आहेत त्यांचा क्रम जो आहे तो पाहून घ्यायचा आहे. ओके, भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सिंधू पाणी करार 1960 नुसार खालीलपैकी कोणत्या नद्यांच्या पाण्यावर भारतास पूर्ण अधिकार आहे असं विचारलंय. सो तुम्हाला ते पाहून घ्यायचं आहे. त्यानंतर आता दुसरा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणते लोह खनिज सर्वोत्तम आहे? आता आपल्याला लोह खनिजाबद्दल प्रश्न आहे, म्हणजे खनिज संपत्ती हा आपण टॉपिक काढला होता. आता आपल्याला याच्यामध्ये त्याचा क्रम विचारलेला आहे, कशाबद्दल आहे, त्यामध्ये आता अशुद्ध स्वरूपात असणारे खनिज आहे आणि त्यामध्ये किती प्रमाणात लोह खनिज असतं त्याच्यावरून त्याचा क्रम विचारलेला असतो. मग आता हे सगळं काही माहिती आहे आपल्या पुस्तकात आहे, मग इथे परत का लिहायची, तर जी आपल्या पाठ झाली नाही आणि जी या क्वेश्चनच्या अनुषंगाने आवश्यक आहे ती माहिती तुम्हाला इथे लिहायची आहे. सो मग तुम्हाला माहिती असेल मॅग्नेटाईट आहे, त्याच्यामध्ये 72% लोह खनिज आहे. त्यानंतर हेमेटाईट आहे ज्यामध्ये 70%, लिमोनाईट आहे ज्यामध्ये 60% आणि सिडराईट चौथा प्रकार त्यामध्ये आहे 48%. आता असेच प्रकार दगडी कोळशाचे आहेत, तर तुम्हाला ते सुद्धा पाहून घेणं अपेक्षित आहे, ते सुद्धा तुम्ही इथे नोट डाऊन करणं आवश्यक आहे. आता भारतामध्ये टोटल किती पर्सेंट लोह खनिज मिळते तर 20%. त्यानंतर इथे क्रम दिलेला आहे लोह खनिजांचा, कोणतं लोह खनिज किती टक्के मिळतं. जुळ्या लावावरती प्रश्न येऊ शकतो, एखादा जिल्हा विचारला जाऊ शकतो कुठल्या जिल्ह्यात मिळते, तर लोह खनिज पूर्व विदर्भामध्ये मिळतं. मग आपल्याला असेच प्रश्न खनिजांवरती येतात आणि अशा प्रकारे आपण क्वेश्चन आला तिथे माहिती नोट डाऊन करत गेलो की आपल्याला ते सोपं जाईल. तर आता आपला जो काही पुढचा प्रश्न आहे हा आहे परत मॅपशी रिलेटेड क्वेश्चन आहे. आपल्याला इथे काय विचारलेलं आहे की भारतातील खिंडींचा पश्चिमेकडून पूर्वेकडे क्रम विचारलेला आहे. आपल्याला माहीत आहे वर असलेला हिमालय आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये असलेले सह्याद्री हे दोन पर्वतरांगा ज्या आहेत त्या खूप महत्त्वपूर्ण आहेत आणि याच्यामध्ये बऱ्याचशा अशा खिंडी आहेत, म्हणजे इकडनं इकडे जाण्यासाठी कोकणात जाण्यासाठी काही रस्ते बनवलेले आहेत ते, आणि इकडे सुद्धा तशाच प्रकारचे. तर त्या खिंडींचा आपल्याला क्रम विचारला जातो. तर तुम्ही जर का मॅप पाहत असाल तर तुम्हाला ते लक्षात येईल. आता इथं आपल्याला मॅप मध्ये एक अंदाजही लावता येतो की जोजिला खिंड आहे ती सर्वप्रथम आहे, त्यामुळे एका खिंडीवरूनही याचा आपल्याला उत्तर काढता येतं. सो हा मॅपिंगचा क्वेश्चन होता, भारताच्या भूगोलावरती होता, त्यामुळे त्याच्याबद्दल आपण इथे जितकं लिहायचं तितकं लिहू शकतो, पण इथे मी काही लिहिलेलं नाहीये. पुढचा आहे आता खारट आणि क्षारीय मृदेच्या बाबतीत. आता हे सुद्धा तुम्हाला पुस्तकामध्ये थोडक्यात माहिती मिळेल, गुगल केलं तर याची भरपूर माहिती मिळते. जसं आता मग या मृदेला इतर कुठले कुठले नावं आहेत ते मी इथे लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये कुठले घटक असतात ते लिहिलेलं आहे. भांगरला जुनी मृदा, खादरला नवीन मृदा म्हणतात हे लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर आता पुढचा प्रश्न आहे पहा पेंच व्याघ्र प्रकल्पावरती. आता महाराष्ट्र आणि छत्तीसगड कुठल्या दोन राज्याशी निगडीत आहे विचारलेलं आहे. त्याच्यानंतर मग त्याला 77 मध्ये अभयारण्य दर्जा, 92 मध्ये व्याघ्र प्रकल्प, उत्तम नियोजनासाठी पुरस्कार भेटलाय 2011. त्याचं नाव काय होतं आधीचं किंवा आता त्याचं दोन नाव आहे, तर एक आहे पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान आहे 1983 मध्ये 83मध्ये हे नाव झालं. त्यानंतर 275 चौरस किलोमीटर एवढं क्षेत्रफळ आहे. म्हणजे या व्याघ्र प्रकल्पाच्या वरून आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की इतर दुसरे काही जे व्याघ्र प्रकल्प आहेत मग ते दोन कुठल्या राज्याशी निगडीत आहेत का, किंवा त्यांच्याबद्दलची माहिती आपल्याला तिथे घ्यायची आहे. आणि जेवढी लिहायची असेल तुम्ही तिथे लिहू शकता, पण आपल्याला काही दुसरी नोट्स प्रिपेअर नाही करायची आहे. आपल्याला जे वाटतं आपल्या मनाने तसं तुम्ही अनालिसिस तिथे करायचं आहे. याच्यामधून होणार काय, तुमचा हा टॉपिक तिथे रिवाईज होईल, प्लस तुम्हाला लक्षात येईल की प्रश्न कशा प्रकारे फ्रेम होत आहेत. तुम्ही खूप काम करणं प्रश्नांवरती आवश्यक आहे आणि ते काम अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न जनगणना. ऑब्व्हियसली हे दोन्ही प्रश्न जे आहेत लोकसंख्येवरती आहेत, सो खूपच महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर आता पुढचा प्रश्न आहे पहा, परत हा प्रश्न कॅन्सल झाला कारण की इथे 9 दिलेला आहे, तिथे 7 फरक होता 2011 आणि 2001च्या लिंग गुणोत्तरामध्ये. सो तो प्रश्न आयोगाने कॅन्सल केला. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, आपल्याला एक विधानं दिलेले आहेत आणि खाली ऑप्शन दिलेले आहेत. सो मावळ भाग हा पर्जन्य छायेच्या प्रदेशात येत नाही असं म्हटलेलं आहे, तर तो पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये येतो. आता समजा आपण असा महाराष्ट्र जर का आपला मॅप पाहिला, मी ड्रॉइंगमध्ये खूप बेकार <laughs> ड्रॉइंग आहे, तर पहा अशा प्रकारे आपल्याला इथे सह्याद्री पर्वत दिसतो. ओके, मग हे जे काही सह्याद्रीच्या इथला जवळचा जो भाग आहे तो मावळ आहे आणि 12 मावळ होते बा शिवाजी महाराजांच्या काळातली ती गोष्ट तुम्हाला जर सिरियल पाहिली असेल तर लक्षात येईल, 12 मावळ होते. तर मग या 12 मावळामध्ये हा जो काही प्रदेश, आता इकडून येणारा पाऊस जो आहे तो सह्याद्री पर्वताला इथे छेदतो आणि त्याच्या बाजूला असणारा जो काही प्रदेश आहे तो पर्जन्य छायेचा प्रदेश असं म्हटलं जातं आणि त्यामध्ये मावळ येतो. आणि इथे काय म्हटलेलं आहे, येत नाही म्हटलं, त्यामुळे हे विधान चूक आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे उत्तरं नाही पाहायचे आहेत, मी तुम्हाला एक सांगते की कशा प्रकारे तुम्ही ते अनालिसिस तिथे लिहायला पाहिजे. सो यामध्ये तुम्हाला इथे काय करायचं आहे की येतो ना मग आणखी काय काय येतं पर्जन्य छायेच्या प्रदेशात, कुठले जिल्हे येतात ते तुम्ही लिहिणं अपेक्षित आहे. मावळ भाग कुठे आहे तर इकडे आहे. हवामानासाठी ओळखला जातो तर ऑब्व्हियसली पहाडावरती असणारा भाग आहे तर हवामानासाठी ओळखलाच जाईल. त्यानंतर कशेळी घाट पोलादपूर आणि महाबळेश्वर यांना जोडतो. तर आपल्याला माहिती आहे पोलादपूर आणि महाबळेश्वर यांना कुठला घाट जोडतो, मग आंबेनळी घाट. मग आंबेनळी घाट हा सर्वात लांब घाट आहे, लांबी किती आहे, 40 किलोमीटर आहे. त्याच्यानंतर लक्षात कसं ठेवायचं, नळी नळी कशी असते, लांब असते. मग अशी काही ट्रिक सुचली तर ते तिथे लिहायची. किती उंचावर आहे, 625 मीटर उंचीवरती. मग हा जो घाट आहे तो कुठल्या दोन शहरांना जोडतो किंवा दोन ठिकाणांना जोडतो तर पाहून घ्यायचं आहे आपल्याला, ते तिथे लिहायचं आहे, पोलादपूर खवटी. ओके, कोची काहीतरी हे आहे तर हे त्याबद्दल आणखी तुम्ही लिहू शकता. त्यानंतर मावळालाच नहर असं म्हटलं जातं. मग अशा प्रकारे जे काही गोष्ट त्याच्याशी रिलेटेड मिळेल, एखादा छोटासा मॅप तुमच्या कल्पकतेने तुम्ही अशा प्रकारे याच्यावरती काम करू शकता आणि ते खूप युजफुल ठरणार आहे. आता पुढचा दरकेसा टेकड्या आहेत. मग आता आपल्याला दरकेसा कुठे, दरकेस्टा गोंदून, ही ट्रिक लक्षात ठेवा. गोंदून गोंदिया, म्हणजे दरकेसा टेकड्या कुठे आहेत, गोंदियामध्ये आहेत. हे झालं आपलं अँसर. मग आता उरलेले तीन कुठले आहेत, नागपूर. नागपूरमध्ये कुठले आहेत मग आता विदर्भ. विदर्भ म्हणजे आमचा विदर्भ लय गरम, म्हणजे गरम असा सूर किंवा विदर्भ लय गरम आहे असा सूर जिथे येत राहतो तर गरम सूर असं लक्षात ठेवू शकता. त्यानंतर चंद्रपूरमध्ये कुठले आहेत, चांदूरगड वगैरे, चिमूर आहे, चंद्रचिमला, अशी ट्री काहीही करू शकता. लक्षात ठेवायसाठी जे काय करावं लागेल ते. गडचिरोलीमध्ये बघ चिरोली टेकड्या, सुरजागड, भामरागड, सिरकोंडा आहे, चिकीमाला आहे, टिपागड आहे. लक्षात ठेवण्यासाठी इथल्या इथे जर लिहिलं तर ते इथे रिवाईजही होतं, लक्षातही राहतं. मॅपमध्ये पाहून घ्यायच्या त्याच गोष्टी तिथे. म्हणजे असा अभ्यास करा, बोरही होणार नाही, इंटरेस्टही क्रिएट होईल आणि फायदा खूप होईल. ओके, त्यानंतर आता हे पहा 2011 काय विचारलंय, गडचिरोली जिल्ह्याची लोकसंख्येची घनता. रिपीट क्वेश्चन होतात, तेही लक्षात येईल. 74 चौरस किलोमीटर सर्वात कमी आहे. मग अशा प्रकारे प्रश्न येतात, हे तुम्हाला तिथे लक्षात येईल. असं जितकी माहिती लिहिता येईल तितकी लिहा, कमी पडत असेल तर स्टिकी नोट्स चिटकवा, काय करायचं ते करा, पण अशा प्रकारे त्याच्यावरती काम करा, ज्याचा खूप फायदा तुम्हाला नक्की होईल. ओके, पुढचा आहे पहा, खालील विधाने पहा. परत आपल्याला दिलंय कुठलं बरोबर कुठलं चूक असं विचारलेलं आहे. तर आता याच्यामध्ये तुम्हाला 4 विधानं दिलेले आहेत. मग या चारही विधानांबद्दल जेवढी जेवढी माहिती मिळत असेल तेवढी तेवढी लिहायची. चांभार लेणी कुठे आहे? पुणे जिल्ह्यात आहे म्हणते, तर नाही, नाशिक, गुजरात, म्हैसमाळ, म्हसरूळ गावात आहे. त्याच्यानंतर मग चिखलदरा आमच्या विदर्भात आहे, हे काय म्हणते रायगड जिल्ह्यात आहे. असं कसं एकुलतं एक ठिकाण आहे विदर्भात, अमरावती जिल्ह्यात असणारं, सो तिकडे रायगड म्हणते, म्हणजे चूक आहे. म्हणजे असं तुम्ही तिथं लिहायला पाहिजे की मग हे चिखलदरा मग अमरावती जिल्ह्यातलं एकमेव. मी का नाही लिहिलं माहीत आहे म्हणून, ज्यांना माहिती नाही आहे त्यांनी लिहायचं. मग तिथलं काय विशेष आहे ते लिहायचं. वेरूळ लेणी कुठे आहेत? औरंगाबाद. कोणत्या राजाच्या काळात होत्या? त्या राष्ट्रकूटांच्या काळातल्या होत्या, कृष्ण प्रथम यांच्या काळातल्या. मग जेवढं त्याच्याबद्दल लिहिता येईल तेवढं लिहायचं. ओके, सो शैली कुठल्या शैलीत बांधल्या आहे? द्रविड शैली आहे. टोटल किती आहेत? मग 34 आहेत. मग आता 34 बद्दल माहिती लिहायची का? तर नाही, इतकी डिटेल नाही लिहायची. जेवढं वाटतं आपल्याला याच्यावर येऊ शकते बा, आपल्याला हे वाटत जातं. तुम्ही एक एक अनालिसिस करा, हे वाटत जातं, सुचत जातं, तसं तसं अनालिसिस करायचं. आपलं काही कोणी मालक नाही आहे ना, आपल्याला काही आयोगामध्ये काही हे उत्तरं दाखवायचे नाही आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला जसं वाटतं तसं अनालिसिस करा, पण करा. ओके, पुढचा प्रश्न, औष्णिक वीज केंद्र जिल्हा ठिकाण दिलेलं आहे. चोला, तुर्भे, फेकरी, पारस. आता पारस, अकोला, एच असे जोड्या लावायचा प्रश्न नाहीये. जोड्या तुम्ही एक माहीत असले लावू शकता, तेवढं आपल्याला तेही लॉजिक डेव्हलप होतं पेपर सोडवता सोडवता. पण असं काम करायचं आहे. मग कुठे किती प्रमाणामध्ये वीज निर्मिती होते, मेगावॅट दिलाय, मग हे लिहून घ्यायचं इथे. त्याच्यानंतर ठिकाणं लिहायचे, त्याच्याबद्दल काही विशेष आहे का ते लिहायचं. आता पहा इथे मी कसं लिहिलं, तुर्भे आणि डहाणू आहे. तर मुंबईला वीज पुरवठा होतो दोन्हीमध्ये, 50-50% वाटून घेतलेला आहे. सो अशा प्रकारे NPCIL चे देखरेख आहे. NPCILचा लॉंग फॉर्म मग Nuclear Power Corporation of India. त्यानंतर तिरोडा चंद्रपूर कुणाची मालकी आहे? अदानी ग्रुपची. मग असं जे काय मिळत असेल ते ते लिहत राहायचं. ओके, सो अशा प्रकारे तुम्हाला पेपरवरती वर्क करायचं आहे आणि या माध्यमातून जो तुमचा अभ्यास होईल त्याला कुठेही चॅलेंज असणार नाही. राज्यसेवासाठी सुद्धा तुम्ही अशाच प्रकारे करू शकता. जितकं आपल्याला वाटतं थळांचा क्रम, काय काय लांबी, काय जे काय लिहिता येत असेल, मग काय या घाटांचे काही काय म्हणता येईल, ट्रिक्स राहतात, त्या ट्रिक्स तुम्ही तिथे लिहायला पाहिजे. सो अशा प्रकारे काम करा, प्रत्येक विषयाचं करा, त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल, अभ्यास बोरिंगही होणार नाही. आणि जो तुमचा प्रश्न आहे की वाचल्यावर प्रश्न सोडवता येत नाही, तर आधी प्रश्न सोडवा मग वाचा, किंवा सोडवता सोडवता वाचा, काहीही करा पण अभ्यास करा. अशा प्रकारे जाल तर त्याचा फायदा होईल. एवढंच मला तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगायचं आहे. I hope हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. त्याचसोबत ज्यांना ज्यांना आपल्या पेड व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे त्यांनी त्यांनी जॉईन व्हा. आजपासून तुम्ही जॉईन झालात, एक्झाम कधीही हो, तुम्हाला त्याच्यामध्ये 100 रुपयेच फी असणार आहे. सो नक्की जॉईन करा. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, अभ्यास करत राहा. Thank you.